गव्हाच्या पिठापासून एकदम टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी मटरची कचोरी आज मी इथे बनवलेली आहे. आणि जर थंडीचे दिवस आहेत, मटरही स्वस्त झालेले आहेत आणि अशा दिवसांमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिले इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, नाहीतर पूर्ण मैदा घेऊ शकता. आता इथे त्याचबरोबर मी पाव कप बारीक रवा घेतला होता, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून मी इथे ओवा घेतलेला आहे आणि ओवासुद्धा अशा प्रकारे हाताने क्रश करून आपल्याला पिठामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला मोहन म्हणून ह्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता हे सर्व हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तेल आहे ना ते पूर्ण सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि त्यामुळे आपल्या जी कचोरीची जी बाहेरची पारी जी असते ना ती छान खुसखुशीत होते. त्याचप्रमाणे आपण ह्यामध्ये बारीक रवासुद्धा वापरलेला आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्या कचोरीची पारी अगदी छान खुसखुशीत होते. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मीडियम सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. दोन कप गव्हाच्या पिठाला इथे मी साधारण एक कप अंदाजे पाणी घातलेलं आहे आणि चांगलं मळून वरून थोडासा तेलाचा हात फिरवून आता आपल्याला ते झाकून बाजूला ठेवून द्यायचं रेस्ट व्हायला. आता एका पॅनमध्ये मी एक मोठी वाटी भरून ताजे हिरवे मटर घेतले. वजनी प्रमाणात बघाल तर हे पाव किलो असतील. आता हे थोडेसे परतून घेतले आणि त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घातलं आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून झाकून आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. आता जोपर्यंत आपले मटर शिजत आहेत तोपर्यंत एक मसाला बनवून घेऊया. त्यासाठी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, एखाद इंच आलं अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक टीस्पून जिरे, एक टीस्पून बडीशेप आणि एक टीस्पून धणे मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि याचं अगदी पाणी न घालता किंवा अगदी थोडंसं पाणी घालून एक पेस्ट करून घेणार आहे. तर ही आपली मसाल्याची पेस्ट तयार आहे. मटर पण आपण शिजलेत का चेक करूयात. तर आपले मटरसुद्धा छान असे शिजलेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. यामध्ये आपण पहिलं जास्त पाणी घातलं नव्हतं त्यामुळे फार जास्त पाणी तर त्यामध्ये नाही आहे. तर आपण हे सर्व मटर जे आहेत ना ते थोडेसे थंड करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि हे वाटताना जर का तुम्हाला वाटलंच थोडंसं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे तर तुम्ही नक्की घाला, अगदी थोडंसं पाणी आणि पाणी घालून ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्या. तर पॅनमध्ये साधारण अंदाजे दोन टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग घालूया, मिक्स करूया छान आणि आपण जी पेस्ट बनवली होती मटर आणि मसाल्याची ती यामध्ये आपल्याला घालायची आहे. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवा आणि हे छान अशी पेस्ट ही परतून घ्यायची आपल्याला.
आणि छान अशी एखाद मिनटं छान ही परतून झाली ना की ह्यामध्ये आपल्याला बाकी सर्व मसाले घालायचे आहेत. तर ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ, नेहमीप्रमाणे थोडीशी इथे मी लाल मिरची पावडर घालते, साधारण अर्धा टीस्पून. अर्धा टीस्पून मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि एक टीस्पून मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. किंवा तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडरसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता आपलं हे सारण तयार आहे, ते थंड व्हायला बाजूला ठेवूया. आणि आपलं जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते सुद्धा छान असं रेस्ट झालेलं आहे. त्याला आता आपण चांगलं मळून घेऊया. आणि जोपर्यंत हे पीठ मी छान मळून घेते आहे तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. आता मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि त्याचे असे ना छोटे छोटे पिठाचे गोळे केले आणि अशा प्रकारे हाताने मी इथे पारी केलेली आहे. त्या तुम्हाला जर कशी हाताने पारी करता येत नसेल तर तुम्ही लाटूनही घेऊ शकता. आणि जेवढ्या आकाराचा आपला पिठाचा गोळा होता ना तेवढाच मी मटरचं जे आपण जे सारण बनवलं होतं त्याचा गोळा घेतला आणि व्यवस्थित असं ते पिठामध्ये भरून चांगलं पॅक केलं आणि अशा प्रकारे हातानेच दाबून आपल्याला ह्याची कचोरी बनवायची आहे. अशा प्रकारे जमत नसेल तर तुम्ही लाटू शकता, पण लाटताना सुद्धा अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. आणि तुम्ही अगदी बघू शकता छान अशी ही कचोरी आपली लाटून झालेली आहे. एकीकडे मी तेलही गरम करायला ठेवलं होतं. तेल ना मीडियम हॉट हवं आहे, फार अगदी कडकडीत गरम करू नका. मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला मीडियम फ्लेमवर आपल्याला ही कचोरी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला मी अजिबात त्यामध्ये झारा वगैरे घातलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू स्वतःच त्या कचोऱ्या वर आलेल्या आहेत आणि अशा वेळेला झारा घालून हलकं हलकं ते दाबायचे आहेत त्या कचोरी आणि नंतर त्यावर अशा प्रकारे थोडं थोडं गरम तेल उडवायचं. त्यामुळे आपली जी कचोरी आहे ना ती छान अशी टम्म फुगेल. त्याचप्रमाणे कढईत खूप जास्त असे कचोरी घालून गर्दी करू नका, नाहीतर मग तेल लगेचच थंड होईल आणि कचोरी व्यवस्थित अशी फ्राय होणार नाही. तर तुम्ही बघू शकता छान अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत अशी कचोरी छान तळून झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व बाकीच्या कचोऱ्यासुद्धा मी बनवून घेतल्या आणि एकदम गरमागरम ह्या कचोऱ्या मी सर्व केलेल्या आहेत, एकदम फ्रेशली बनवलेल्या हिरव्या चटणीबरोबर आणि बटाट्याच्या रस्स्याबरोबर. तुम्ही बघू शकता अगदी छान खुसखुशीतही झालेल्या आहेत आणि अगदी आतून एकदम चटकदार आणि चमचमीत अशासुद्धा आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इन्स्टावरसुद्धा फॉलो करा. Bye bye.